मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक संपली, रणधुमाळी संपली. आता आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे विधानसभेचा निकाल काय लागतो याच्यावर. विविध एक्झिट पोलचे निकाल समोर येत आहेत, कोण काय म्हणतंय याच्याकडे लक्ष आहे, सगळ्यांच्या पैजा लागलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाच्या गोष्टीकडे आपलं लक्ष जात आहे ते म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार. येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल हे ठरेल. तथापि या निवडणुकीनं अनेक गोष्टी महाराष्ट्रातल्या जनतेला शिकवल्या. या निवडणुकीत पैशाचा महापूर आला, दारूचा पाऊस पडला आणि सर्वसामान्य माणसाला राजकारण हे आपलं क्षेत्र नाही याची जाणीव हर घडी प्रत्येक क्षणी झाली. या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारण हा राजकीय टोळ्यांच्या साठामारीचा किंवा अंडरवर्ल्ड मधल्या टोळी टोळी युद्धासारखा प्रकार झालेला आहे हे सर्वसामान्य माणसाला जाणवलं. सर्वसामान्य माणूस, चांगला माणूस हा राजकारणापासून जास्तीत जास्त दूर राहण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये निवडणुकीच्या राजकारणाबाबत करेल अशी परिस्थिती यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीत दिसून आली. अनिल देशमुखांसारख्या नेत्यावर हल्ला झाला, तो त्यांनी स्वतः स्वतःवर करवून घेतला असं त्यांच्या विरोधकांनी सांगितलं. अशा अनेक गोष्टी या निवडणुकीच्या दरम्यान घडल्या. एका राजकीय पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस पैसे वाटताना सापडले आणि ते पैसे वाटताना सापडलेच नाही असं सांगितलं गेलं. ज्यांनी आरोप केला ते आरोप करणारे आणि ते राष्ट्रीय सरचिटणीस निघून जाताना, एका गाडीतून निघून जाताना लोकांनी पाहिले. कोणाला चांगलं म्हणावं कोणाला वाईट म्हणावं हा प्रश्न लोकांसमोर पडलेला आहे. आणि अशा परिस्थितीत आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या या निवडणुकीच्या निकालानंतर राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार आहे याची चर्चा करण्यासाठी आज आपण विचार करतो. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचा झाला तर महाविकास आघाडीकडे अनेक ऑप्शन्स अवेलेबल आहेत. निवडणुका जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा आणि तो मलाच ठरवा, तो आम्हालाच ठरवा अशी मागणी जी आहे ती उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची होती. ती मागणी इतर दोन सहकारी मित्रांनी मान्य केलं नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीत ज्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री केला जाईल असं इतर दोन पक्षांनी जाहीर केलं. त्यामुळं आता महाविकास आघाडीचं सरकार येणार असेल तर ज्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार आहे या निकषावर तपासायचं झालं तर निवडणुकीच्या निकालानंतर सर्वाधिक जागा मिळण्याची शक्यता असणारा पक्ष म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष आहे. त्यामुळे पहिल्यांदा संधी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाला मिळणार आहे त्यांचा मुख्यमंत्री होण्याची.
काँग्रेसचा मुख्यमंत्री करायचं झालं तर आता बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण ही दोन नावं काँग्रेसकडे आहेत. नाना पटोलेंचं नाव काँग्रेसच्या कडे सगळ्यात टॉपला होतं, परंतु नाना पटोले हे आपल्या मित्रपक्षांना सोबत घेऊन राज्यकारभार करू शकणार नाही आणि त्यांच्या नावाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कडाडीचा विरोध राहील ही गोष्ट नक्की आहे. बाळासाहेब थोरात हे सर्व संमतीनं काम करणारे एक नेते आहेत, ते चालू शकतात. आणि जर विरोधी पक्षांचा जयंत पाटलांच्या शब्दात टप्प्यात कार्यक्रम करायचा असेल आणि प्रशासनावर पकड असणारा तुम्हाला मुख्यमंत्री पाहिजे असेल तर पृथ्वीराज बाबा चव्हाणांना पर्याय नाही. काँग्रेसकडे हे दोन चांगले पर्याय आहेत. विजय वडेट्टीवार हे नाव असू शकतं किंवा आयत्या वेळी एखादं वेगळं नाव जे आहे ते राहुल गांधी पुढे करू शकतात. मग ते नाव प्रणिती शिंदे यांचं असू शकतं, ते नाव अमित देशमुखांचं असू शकतं किंवा ते नाव सतेज उर्फ बंटी पाटील यांचंही असू शकतं. जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार असेल तर माझ्या मते सर्वात जास्त संधी ही बाळासाहेब थोरातांना आहे. सर्वाधिक जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळाल्या तर ही संधी कुणाला मिळेल? शरद पवारांनी स्वतः इस्लामपूरच्या सभेत याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत आणि महाराष्ट्राची जबाबदारी स्वीकारण्यासाठी जयंत पाटील यांनी तयार राहावं असं पवार साहेबांनी सांगितलेलं. आणखी एका मुलाखतीमध्ये शरद पवारांना प्रश्न विचारला की सुप्रिया सुळे यांना तुम्ही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करणार का? शरद पवारांनी स्पष्ट शब्दात सांगून टाकलेलं आहे, सुप्रियाला केंद्राच्या राजकारणात रस आहे, सुप्रियाला महाराष्ट्राच्या राजकारणात काही करायचं नाहीये, सुप्रिया केंद्रात काम करणार आहे, त्यामुळे तिनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत असण्याचा विषय येत नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली तर ती संधी एकाच व्यक्तीला द्यायचं शरद पवारांनी ठरवलेलं आहे. त्या व्यक्तीनं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला ग्राउंडवर खूप चांगलं काम केलेलं आहे. ती व्यक्ती म्हणजे जयंतराव पाटील ही व्यक्ती आहे. जयंत पाटलांना यावेळच्या विधानसभेला आम्ही संधी देणार आहोत महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची असं शरद पवारांनी सांगितल्यानंतर अजित पवार जे आहेत ते स्वतः इस्लामपूरला आले आणि त्यांनी तिथं भाषण केलेलं होतं. आणखी एक दोन मुलाखतीमध्येही दादा बोलून गेले की ज्यावेळी आम्हाला दोन हजार चार ला सर्वाधिक जागा मिळाल्या त्यावेळी सुद्धा आम्हाला स्वतःचा मुख्यमंत्री करण्याची क्षमता असताना आणि संधी असताना आमच्या शीर्ष नेतृत्वानं ती संधी वापरली नाही. आता सर्वाधिक जागा मिळण्याची आम्हाला शक्यता नाही, त्यामुळे जयंत पाटील यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाही. अजित पवारांनी हे स्पष्ट शब्दात आणि निसंदिग्ध शब्दात सांगून टाकलेलं आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षातर्फे मुख्यमंत्री पदासाठी पुढे येणारे एकमेव नाव हे जयंत पाटील यांचं आहे, दुसरं कोणाचं नाव नाही.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाची अवस्था तशीच आहे. जर सर्वाधिक जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळाल्या तर त्यांच्या पक्षातर्फे मुख्यमंत्री पदासाठी एकच नाव पुढे येणार आहे आणि ते नाव असणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाच्या नावाचा पर्याय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष स्वीकारणार नाही. खरं पाहता उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी स्वतःच्या नावाचा आग्रहच धरला तर राहुल गांधी त्यांच्या नावाला संमती देतील आणि त्यांच्या बाबतीत थोडासा सॉफ्ट कॉर्नर ठेवतील अशा प्रकारचे संकेत वरिष्ठ राजकीय राजकारणामध्ये दिले गेलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची सर्वाधिक संधी महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ती उद्धव ठाकरे यांना आहे, इतर कोणापेक्षा. आता मुख्यमंत्री कोण होणार याचा विचार करत असताना कोण होणार नाही हे एकदा आपण ठरवून टाकलं म्हणजे आपल्या समोर लिमिटेड ऑप्शन्स जे आहेत ते समोर येतात. मला महाराष्ट्राची एकदा सत्ता द्या, मी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलतो असं पुन्हा पुन्हा सांगितलं आणि विधानसभेला कोणत्याही राजकीय पेक्षा पक्षापेक्षा सर्वाधिक जागा राज ठाकरे यांनी लढवल्या असल्या तरी राज ठाकरे यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता नाही. प्रकाश आंबेडकर हे यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता नाही. या दोन गोष्टी ज्या आहेत ते आपण गृहीत धरून जे आहे ती पुढची चर्चा सुरू करू शकतो. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतील का या प्रश्नाची चर्चा यापूर्वी आपण केलेली आहे. एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची संधी फारशी मिळणार नाही. एकनाथ शिंदे यांनी त्याग करण्याचा प्रसंग जवळ येतो आहे. एकनाथ शिंदे यांचे मुख्यमंत्री पदावरचे शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत आणि शर्यतीत फारसे असणार नाहीत. एकनाथ शिंदे यांनी या विधानसभेच्या निवडणुकीत फार काळजी घेतलेली आहे. भाजपची संख्या कमी करायची, अजितदादांचं संख्याबळ मर्यादित ठेवायचं आणि आपलं संख्याबळ वाढवायचं यासाठी एकनाथ शिंदे यांनी कितीही प्रयत्न केले असले तरी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या अडतीस एकोणचाळीस सहकाऱ्यांबद्दल जनमानसामधली भावना याचा एकत्रित विचार केला तर एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची शक- संधी यावेळी मिळणार नाही हे नक्की आहे. ते एकदा नरेंद्र मोदी यांनी नक्की केलं, ते एकदा अमितभाई शहानी ठरवलं की त्यामध्ये बदल होण्यासारखा काही प्रकार नाही. एकनाथ शिंदे यांचं नाव हे आपण कटाप करूया. अजित पवारांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची संधी मिळावी असं त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतं. अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री होणार नाहीत किंबहुना उपमुख्यमंत्रीही होणार नाहीत असं म्हटलं की त्यांच्या समर्थकांना कमालीचा राग येतो. समाज माध्यमांवर अनेकांनी पोस्ट टाकल्या होत्या विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान पूर्ण झाल्यावर की तुम्हाला मुख्यमंत्री करायचंय त्याला करा, सरकार जेव्हा स्थापन होईल तेव्हा होऊ देत.
जो पक्ष सत्तेवर येईल त्याला येऊ देत, परंतु नेहमीसारखा उपमुख्यमंत्री तर अजितदादा पवारच होणार आहेत. तेव्हा अन्य कसली वाट न पाहता राज्यपालांकडे जाऊन उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवारांना शपथविधी घेऊ देत. यात विनोदाचा भाग असला तरी गेल्या पाच वर्षामध्ये असाच प्रकार झालेला जो तो आपल्याला दिसून येतो. अजित पवार यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत ही वस्तुस्थिती आहे आणि राज्याचं उपमुख्यमंत्री होण्यासाठी सुद्धा पुरेसं संख्याबळ अजित पवारांना मिळेल असं कोणताही एक्झिट पोल सांगत नाही. अजित पवारांना मर्यादित संख्याबळ मिळणार आहे. अजित पवारांच्या जागा ज्या आहेत ते वीसच्या आत असणार आहेत असे बहुसंख्य एक्झिट पोल सांगतायत. अजित पवारांचा स्ट्राईक रेट विचारात घेता अजित पवार पंधरा ते वीसच्या दरम्यान विधानसभेमध्ये त्यांचे प्रतिनिधी निवडून आणू शकतात. अशा परिस्थितीत पंधरा ते वीस प्रतिनिधींच्या जोरावर अजितदादांना मुख्यमंत्री करा असं म्हणणं जे आहे ते खूप होतं. अजितदादांना उपमुख्यमंत्री पद सुद्धा मिळणं जे आहे ते यावेळी फार कठीण आहे हे आजच्या परिस्थितीत सांगितलं पाहिजे. काही लोक असं प्रपोजिशन मांडायचा प्रयत्न करतायत की महाविकास आघाडीला आणि महायुतीला पुरेसं संख्याबळ स्वतःकडे राहणार नाहीये, दोघांचं संख्याबळ मर्यादित राहील. अशा वेळी अजित पवार हे निर्णायक शक्ती ठरतील आणि अजित पवार हे जर महाविकास आघाडीकडे अशा परिस्थितीत गेले तर अजित पवारांना महाविकास आघाडी मुख्यमंत्री करू शकेल. खरं सांगायचं तर असले राजकीय प्रेपोजिशन किंवा अशा प्रकारची राजकीय भाकीतं म्हणजे केवळ स्वप्नरंजन आहे. अजित पवारांना महाविकास आघाडीमध्ये येऊन मुख्यमंत्री पद मिळेल असं वाटत नाही. अजित पवार हे देखील स्वतःचा जो काही राहिलेला उरला सुरला गट आहे, मित्रमंडळ आहे राहणार आहे त्यांचं, ते मित्रमंडळ घेऊन महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायला येऊ शकतील अशी परिस्थिती नाही. अजित पवारांना जे काही निवडून येणारे त्यांचे सदस्य आहेत ते टिकवण्यासाठी सुद्धा खूप काळजी घ्यावी लागणार आहे. अशा परिस्थितीत अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री किमान यावेळी होणार नाहीत असं म्हणायला हरकत नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत त्यांच्याशिवाय मुख्यमंत्री पदाचे कोणीही दावेदार नाही. मग आता राहतो सगळ्यात महत्वाचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्ष आणि महायुती सत्तेवर आली तर राज्याचं मुख्यमंत्रीपद कोणाला दिलं जाईल या प्रश्नाचं सर्वमान्य उत्तर आहे देवेंद्र फडणवीस. यांना निवडणुकीचा शेवट करत असताना आणि विधान भवनामध्ये भाषण करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की मी पुन्हा येईन. त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे पुन्हा येऊ शकलेले नाहीत मुख्यमंत्री पदासाठी. यावेळी मुख्यमंत्री व्हावं म्हणून फडणवीसांनी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्या नावाला हिरवा कंदील जो तो अमित शहांनी दाखवलेला आहे आणि नरेंद्र मोदी यांनी देखील त्याला संमती दर्शवलेली आहे असं भाजपच्या अंतर्गत वर्तुळातून कळतं आहे. तशा प्रकारच्या बातम्या समाज माध्यमांमध्ये पेरल्या जात आहेत, परंतु नेमकं असं होईलच याची खात्री नाही.
केंद्रीय नेतृत्वाला प्रिय असलेले विनोद तावडे हे देखील मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत होते. विनोद तावडे मुख्यमंत्री होऊ शकतील अशी शक्यता जी आहे ती काही माध्यमं बोलून दाखवत होती. प्रिंट मीडियामध्ये तशा बातम्या येत होत्या आणि अचानक विधानसभेच्या मतदानाच्या आदल्या दिवशी विनोद तावडे जे आहेत ते पैसे वाटताना सापडले अशा प्रकारच्या बातम्या सगळ्या वृत्तवाहिन्यांना लागल्या, समाज माध्यमांवर प्रसिद्ध झाल्या आणि त्यांना पकडून देणारे हितेंद्र ठाकूर नावाचे जे सद्गृहस्थ होते त्यांनी सांगितलं की या ठिकाणी विनोद तावडे पैसे वाटतायत अशी टीप आम्हाला भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्याने दिली. तो भाजपचा वरिष्ठ नेता कोण होता? त्यानं हा प्रकार खरंच केला का? खरोखरच विनोद तावडे यांना ट्रॅप केलं गेलं का? आणि विनोद तावडे यांना मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून उडवलं गेलं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणं हे मनोरंजक काम आहे. ते काम स्थानिक पातळीवरचे पत्रकार करतायत, ते काम वृत्तवाहिन्यातले अनेक लोक करतायत. या गोष्टीची चर्चा महाराष्ट्रातली जनताही करते आहे, परंतु अशा पद्धतीची चर्चा होणं हे विनोद तावडे यांच्यासाठी मारक आहे. विनोद तावडे हे मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून बाद झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. अशी सगळी माणसं मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून बाद झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं एकट्याचं नाव भारतीय जनता पक्षातर्फे पुढे केलं जाऊ शकतं ही गोष्ट नक्की आहे. देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या पाच वर्षात भारतीय जनता पक्षासाठी खाल्लेल्या खस्ता, वरिष्ठ नेतृत्वाचा मानलेला प्रत्येक शब्द, अस्तित्वात असलेले सरकार पाडण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि अडीच वर्ष भाजपला जे आहे ते सत्ताधारी बाकांवर बसवण्यासाठी नेण्यास बसवून नेण्याकरता त्यांनी घेतलेली मेहनत या सगळ्याचं फळ म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव भारतीय जनता पक्षातर्फे मुख्यमंत्री पदासाठी पुढे केलं जाईल. केंद्रीय नेतृत्वाकडून महाराष्ट्रामध्ये आणखी एखादं वेगळं नाव येण्याची अजिबात शक्यता नाही. म्हणजे महायुतीचं सरकार आलं तर देवेंद्र फडणवीस आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर बाळासाहेब थोरात किंवा उद्धव ठाकरे या तीन लोकांमध्ये अंतिम स्पर्धा राहील राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याच्या संदर्भात. काही सर्वे येत आहेत वेगवेगळ्या चॅनल्सने घेतलेले, काही सर्वे येत आहेत वेगवेगळ्या एक्झिट पोल वाल्यांनी घेतलेले आणि या सर्वेमध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल असा प्रश्न विचारल्यानंतर जास्तीत जास्त लोकांची पसंती जी आहे ती उद्धव ठाकरे यांना आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घेतली पाहिजे. त्यापेक्षा गमतीची गोष्ट अशी आहे की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा आम्हाला एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावर बसलेलं बघायला आवडेल असं सांगणाऱ्या लोकांची संख्या ही लक्षणीय आहे, ही अधिक आहे. याचा अर्थ एकनाथ शिंदे यांच्याबद्दल फारशी नाराजी नाही. याचा अर्थ एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्री पदावरचं वागणं जे आहे ते लोकांना अजिबातच रुचलेलं नाही अशातलाही भाग नाहीये. परंतु सर्वसामान्य माणसांना आता संधी राहिलेली नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवण्याचा अधिकार हा दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रतिनिधींना आहे की जे विधानसभेला निवडून येणार आहेत. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवण्याचा अधिकार हा आता महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाकडे राहिलेला नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या सर्वेमध्ये मुख्यमंत्री कोण होणार याचं उत्तर लोकांनी काहीही दिलं तरी त्याचा फारसा उपयोग नाही. त्यामुळे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या तीन लोकांपैकी कोणीतरी होईल अशी शक्यता दिसते. महाविकास आघाडी ही फॉर्ममध्ये आहे. एक्झिट पोलनी पुन्हा महायुतीची सत्ता येईल असं सांगितलं असलं तरी ग्राउंडचे रिपोर्ट जे आहेत ते महाविकास आघाडीचं पारडं जड आहे असं सांगतात. ईव्हीएमचा कसा वापर होतो, लोकसभेला ईव्हीएम बाबतीत जसे अनेक घोटाळे झाले तसे घोटाळे इथं होतील का याच्याबद्दल शंका आहे. हरियाणामध्ये निवडणुकीच्या मतमोजणीच्या वेळी जशा अनेक गमती जमती झाल्या, ईव्हीएम बद्दलचे अनेक आक्षेप घेतले गेले, तसा काही प्रकार जो आहे तो महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मतमोजणीत होतो का हे सगळं बघावं लागेल. परंतु ग्राउंडवरची रियालिटी आणि त्याप्रमाणे खरोखरच मतमोजणी पुढे आली तर महाविकास आघाडी ही सत्तेवर येऊ शकते हे नक्की आहे. आणि महाविकास आघाडी सत्तेवर आली तर शरद पवारांची मिळणारी सहानुभूती, राहुल गांधी यांचा सॉफ्ट कॉर्नर या बळावर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्याची सर्वाधिक संधी आहे. भारतीय जनता पक्षातर्फे जर देवेंद्र फडणवीस यांचं एकट्याचंच नाव पुढे येणार असेल तर त्या नावाला विरोध करण्याची ताकद असणारा कोणीही नेता देवेंद्र फडणवीसांनी भारतीय जनता पक्षातर्फे ठेवलेला नाही. केंद्रीय नेतृत्वाला प्रिय झालेले विनोद तावडे हे पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेमध्ये आणि शर्यतीमध्ये उतरतील याची खात्री देवेंद्रजींना होती. त्याचा बंदोबस्त जो आहे तो देवेंद्रजींनी केला की तो आपोआप झाला याच्याबद्दलच्या चर्चा करणाऱ्यांनी करू देत, परंतु विनोद तावडे यांना पैसे वाटप प्रकरणानंतर पुन्हा ते मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेमध्ये आणि शर्यतीमध्ये अधिक आत्मविश्वासानं उतरू शकतील असा प्रकार होणार नाही. काही पत्रकारांच्या मते एका बाजूला काँग्रेस ठामपणानं उभी राहील आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष जो आहे तो ठामपणानं उभा राहील परस्परांच्या विरोधी. इतर कोणतेही पक्ष कोणाबरोबरही जाऊ शकतात, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ शकते आणि एकनाथ शिंदे हे देखील काँग्रेस बरोबर येऊ शकतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही काय करू शकेल हे न सांगणारा, हे सांगता ह्याचं प्रिडिक्शन जे आहे ते कोणाला आजपर्यंत करता आलेलं नाही. अजित पवार हे काय करू शकतील आणि नेमके कुठे जातील हाही प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न जरी समोर असले तरी मुख्यमंत्री पदासाठी असणारे पर्याय जे आहेत ते आपल्याकडे मोजके आहेत आणि निवडक आहेत. जे पर्याय राजकीय पक्षांकडे उपलब्ध आहेत त्या उपलब्ध पर्यायांमधूनच राजकीय पक्षांना आपली निवड करावी लागणार आहे.
व्यक्तिशः मला स्वतःला असं वाटतं की चांगलं प्रशासन देणारा, प्रशासनावर पकड असणारा आणि भ्रष्टाचार मुक्त सरकार देण्याची क्षमता असणारा मुख्यमंत्री हा पृथ्वीराज चव्हाणांसारखा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये गेल्या दहावीस वर्षात दुसरा मिळालेला नाही. शांतपणानं बोलणारा, प्रश्नांना सामोरं जाणारा आणि काम करत असताना जो आहे तो अपपर भाव न ठेवता काम करणारा मुख्यमंत्री ही आपल्या तीन चार वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये पृथ्वीराज चव्हाणांनी स्वतःची ओळख निर्माण केलेली होती. पृथ्वीराज चव्हाणांना स्वतःच्या मतदारसंघात अतिशय टफ फाईट द्यायला लागते, तिथून ते निवडून यावे लागतील, तिथून निवडून आल्यानंतर काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाव्या लागतील आणि केंद्राच्या शीर्ष नेतृत्वाची मर्जी ही पृथ्वीराज चव्हाणांना पुन्हा संपादन करावी लागेल की जी मधल्या काळात त्यांच्यापासून दूर गेलेली आहे. परंतु हा सर्वात चांगला पर्याय जो आहे तो महाराष्ट्राच्या जनतेसाठी आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी धडक निर्णय घेणारे व्यक्ती हे अजित पवार असले तरी धडक निर्णय घेणं एवढ्या एकाच गुणावर फारसं संख्याबळ नसताना दादांना संधी मिळणार नाही ही गोष्ट तशीच बोलकी आहे. एकनाथ शिंदे हे पुन्हा स्पर्धेत येण्याचा प्रयत्न करतायत. एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीची व्यूहरचना त्यांच्या भाषेत बोलायचं तर जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. या फिल्डिंगचा नेमका किती उपयोग होतो? उद्धव ठाकरे बाजी मारतात का देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन असं न म्हणता यावेळी पुन्हा येतात, हे बघण्यासाठी आपल्याला पुढचे पाच सहा दिवस जे आहे ते सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवून राहायचं आहे. कोणाचं नशीब अधिक चांगलं काम करताय, कोणाला च्या नशिबात मुख्यमंत्री पद आहे, याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेच्या नशिबात काय आहे हे बघणं गरजेचं आहे. हे बघण्यासाठी थोडे दिवस थांबूया. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.